नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार दोनशे वीस रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार सहाशे दहा रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार सहाशे दहा रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार सातशे ऐंशी रुपये. तर पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत नऊ हजार पाचशे दहा रुपये, जास्तीत जास्त दर आहेत नऊ हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार सहाशे साठ रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत नऊ हजार पाच रुपये, जास्तीत जास्त दर आहेत नऊ हजार नऊशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार सातशे साठ रुपये. पुढील पीक आहे काबोली हरभरा. कमीत कमी दर आहेत तेरा हजार दहा रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तेरा हजार दहा रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तेरा हजार दहा रुपये. तर पुढील पीक आहे हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार नऊशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार आठशे ऐंशी रुपये. तर पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे पंचेचाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार पाचशे वीस रुपये. तर होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.